मित्र यामध्ये
तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण खेकडे पकडायला आलो नदीला. मित्रांनो बघा, नदीला आलो आता.
यांच्या किती
मित्रांनो, इकडे खाली नदी जाते, हे पूल आहे. आपल्याला खेकडे पकडायच्या.
आणि आपण इकडे चाललो का तिकडे उतरायला?
नदी पूर्ण भरेल आहे मित्रांनो, पाणी आहे.
या डाक्यामध्ये उतरायला लागेल काय तिथे बगळ.
मित्रांनो, पाखूर गेला तिकडं, तुम्ही बघू शकता. आपली बॅटरी लई कडक मध्ये उजड. कितीतून उतरतो इकडून असं जागा उतरायला.
असं
मित्रांनो, इथं लई खोल आहे बरं का. मित्रांनो बघा, असं जायला लागत खेकडा पकडायला.
याड आहे ना बसायला लागत.
हे असे जंगला फिंगलातून घुसायला लागत आहे.
आमचा घनदाट जंगल, जंगलात गडे तांगड्या मोडायचं.
तर मित्रांनो, आता आपण
बघ.
मित्रांनो, आपल्याला अजून या काही खेकड नाही सापडला. मग आज काय सुट्टी वा का काय त्या खेकडा आहे माहित नाही मित्रांनो, पण काय खेकड भेटल्यावर तुम्हाला सांगाल बरं का मित्रांनो लगेच. मित्रांनो, आपल्याला खेकड मिळाला आहे. इथं पाण्यात आहे, काही दिसू नाही राहिला बरं का. येत असं आहे, त्याला आता पकडायचं आहे. मित्रांनो बघा, पकडायचं आहे आता खेकड. साईज नाही बरं का एवढी खास, पण हाय बरा. मित्रांनो बघा, या साईज आहे. मोबाईलला जरा बारीक दिसत, पण हाय चांगली. मित्रांनो, आज खेकडेच नाही सापडू राहिले. मित्रांनो बघा, खेकड सापडला आपल्याला एक परत. ते मागासपेक्षा थोडी मोठी साईज आहे. मित्रांनो बघा, आपल्याला खेकड मिळाला आहे परत एकदा. ही साईज चांगली आहे मित्रांनो.
मित्रांनो, बोट घालून बघायला लागेल.
मित्रांनो, याच्यात बोट घातलं तर काय नाही करत बरं का. बरीच साईज आहे फार. मित्रांनो, नदीचं पाणी जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय नदीला खेकडा सापडू नाही राहिली.
पाणी वाढेल दिसत.
इकडं एवढी नदी भरलेली आहे मित्रांनो, फुल बघा.
मोठा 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 दाखवला असतो.
त्याच्यामुळं आज काही खेकडे सापडू नाही राहिले मित्रांनो, नाहीतर चांगली साईज भेटते खेकड्या मित्रांनो.
खेकडा मोठा दिवस लावला.
आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर आणि ते सबस्क्राईब नक्की करा बरं का.
फक्त प्राईज.
आपला व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ काढत जाऊ. मित्रांनो, एक खेकडा सापडलाय बरं का. बघा, हाय जरी जरा बरीच साईज आहे.
मीडियम साईज.
मित्रांनो, इकडे एक खेकडा सापडलाय बघा, इकडे आहे पाण्यात.
अरे, इकडं मोठा
मित्रांनो, इकडे एक मोठा खेकडा आहे,
गेला काटेत मध्ये.
काठीत गेलाय मित्रांनो.
धरता येईल पण आता जरा बाजू.
खेकडे सापडतच नाही, बघू पुढं सापडता का नाही.
भेटली ती.
मित्रांनो, इकडून बघा, इकडून एक पळत आले इकडं आहे, तशी बरीच साईज आहे मित्रांनो. बघा ही साईज.
मित्रांनो, इकडे एक मोठा बसलाय. इथे इथे इथे.
मित्रांनो बघा, परत इथे एक आहे, तिकडे एक सापडलाय मित्रांनो. थांब, इकडं खोल्यात आहे बरं का, बरीच साईज आहे मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, किती भारी चांगली एक नंबर साईज आहे. मित्रांनो, एक मासा पकडलाय. कोणता मासा आहे तुम्ही
हे काढा तिथे.
बघा मित्रांनो, मासा नक्की.
डोळ्याने मासा पकडलाय. खेकडा उपाय.
कोणता मासा आहे मित्रांनो? लय उड्या मारत ते पण दोन दोन.
भरले खेकडा खेकडा काय काय मग डॉक्टर खेकडा
मित्रांनो थांबा बरं का, तुम्हाला दाखवतो.
मग आता संपलाय. तिकडे गेला
दोन चिलापी मासे पकडल्या बघा.
खेकडा जरा एवढ्या चालला ते तिकडे.
मित्रांनो बघा बारीक बारीक मास चढतवर पळूनच गेला रे. मित्रांनो बघा परत एकदा खेकड सापडला आपल्याला बघा.
परत एकदा झेलत घेऊ.
मित्रांनो पळत तसा.
काय
मित्रांनो आपल्याला खेकड सापडला बरं का एक बघा साईज. आतमध्ये गेला ह्याच्या खाली आहे का? परत एकदा खेकड पकडला आपण.
गहिरा गहिरा पाणी है. नरका नाही का डायरेक्ट मम्मी येत आले तर डायरेक्ट झोपूनच आला कडे.
मित्रांनो तर मी याला खेकडा
उजेड लावला घे घे काढून.
एक खेकडा आहे मोठा चांगला. बघा मित्रांनो पूर्ण भिजून गेलो बघा साईज एक नंबर साईज आहे मित्रांनो. मित्रांनो एक एक खेकड होता नाही पकडण्याचे नादात पळून गेला त्या. मित्रांनो एवढं भिजलो खेकडा पाय. खेकड तसंच चांगला होता त्याच्यामुळं काही विषय नाही. दुसरा खेकड सापडला, ते पण बराच साईज आहे बघा.
घाल ना होता वाटलं मोडायच्या काय
घाल ना होता मोकळं आणलं मोडून.
कोणता होता मध्ये इकडं इकडं खाली हम्म, आणि एक जरा होता मिडियम साईजचा.
ये.
त्याला फार खोल्या जाऊन तर नाही सोडला मा एवढा अर्धा. मित्रांनो, हे मला सांगता तो खेकडा नाही धरीत आलाय काल. त्यांना काय माहित मा खेकडा धरल्या का नाही धरली. मित्रांनो बघा, परत एक खेकडा पकडला.
पकड आता.
पकड पकड.
आता कुठून आणलं?
रस्त्या रस्त्याने चालू मित्रांनो आता घरी. मग काय, आपल्या आधी खेकडा पकडून गेले मित्रांनो माणसा.